तरुण पिढीच्या डोक्यात सतत असतं की माझं मला पूर्ण प्रोटीन मिळतंय का, नसेल मिळत तर मग मी Supplements घ्यायला हवीत का? या बाबतीत तुझं काय म्हणणं आहे?
स्पेशली जे जिम गोअर्स आहेत त्यांच्यामध्ये ही क्रेज खूप असते की जिमची पायरी चढली की लगेचच Supplements घ्यायला सुरुवात केली पाहिजे. आणि थोडेसे फिटनेस ट्रेनर्स पण जिममध्ये जे असतात ते इन्सिस्ट करतात की तुम्हाला मसल्स चांगले हवे असतील, फिटनेस हवा असेल तर प्रोटीन्स घ्यायला पाहिजेत आणि मग Supplements सर्रास रिकमेंड केले जातात. पण मुळात मी सांगते की सप्लिमेंटचा अर्थ आधी समजून घ्या. आपण परीक्षेचं उदाहरण देते, शा-, शा-, शाळेत असताना आपण जेव्हा पेपर लिहितो तेव्हा आपण नेहमी आधी मुख्य उत्तरपत्रिकेवर लिहायला सुरुवात करतो आणि मग जेव्हा गरज पडते तेव्हा आपण सप्लिमेंट अटॅच करतो.
राईट. हम्म. हम्म. अगदी बरोबर.
आधी सप्लिमेंटवर लिहायला नाही सुरुवात, तर ती गंमत आहे.
हम्म हम्म हम्म.
तर आधी तुमचं पूर्ण डाएट आपण रिव्ह्यू करायला हवं, डाएटमध्ये प्रोटीन्स कसे ऍड करता येतील हे बघायला हवं.
हम्म.
आणि कधी कधी तेवढं पुरतं डाएट थोडंसं मॉडिफाय करून तुमच्या आवश्यकतेइतके प्रोटीन्स अगदी नव्याण्णव टक्के वेळेला घेता येतात.
बरं.
एखादा टक्का असं पॉसिबिलिटी असते की तेवढे प्रोटीन्स पुरत नाहीयेत किंवा काही जणांना काही प्रोटीन्स डायजेशनचा प्रॉब्लेम असतो, मग अशांमध्ये सप्लिमेंटेशन हा उपाय आहे.
हम्म हम्म.